मंगळवेढा-पंढरपूर मार्गावरील एसटी पिकअपचा भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू, सहा शाळकरी विद्यार्थी जखमी. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की मंगळवेढा पंढरपूर पालखी मार्गावरील एसटी बस आणि पिकअप यांच्यात झालेल्या धडकेत पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला असून मंगळवेढा आगाराची बस क्रमांक एम एच चौदा बी टी चव्वेचाळीस सत्तावीस गुंजेगाव मंगळवेढा ही एसटी बस गुंजेगाव वरून शाळकरी मुलांसमवेत मंगळवेढ्याकडे येत असताना पंढरपूर रोडवरील सुगरणी हॉटेलजवळील पेट्रोल पंपासमोर आली. मंगळवेढ्याहून आलेल्या भरधाव वेगातील पिकअप चालकाने झोपेच्या भरात त्याने थेट एसटी बसलाच धडक दिली. या धडकेत एसटीच्या समोरच्या बाजूचे नुकसान झाले असून एसटी चालक किरकोळ जखमी झाला आहे. या समवेत सहा शाळकरी विद्यार्थी देखील जखमी झाले आहेत. पिकअप चालकाचा जागीच मृत्यू झाला असून त्याची ओळख अद्यापही पटली नाही. मंगळवेढा आगाराचे आगार व्यवस्थापक संजय भोसले तत्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. जखमींना मंगळवेढा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या मार्गावर वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याचे काम पोलीस प्रशासन करत आहेत. pandharpur mangalvedha हा महामार्ग अलीकडच्या काळात अपघाताचा महामार्ग बनला आहे. वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, त्यामुळे रस्त्याच्या मध्ये दुभाजक निर्माण करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. परंतु शासन या प्रश्नात कधी लक्ष घालणार, आणखी किती जणांचा बळीची वाट पाहणार, हा प्रश्न नागरिकांकडून विचारला जात आहे.